आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. या उपक्रमाचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. या उपक्रमात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व शिवसैनिकांनी सक्रिय सहभाग घेतला. या कार्यक्रमात उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका प्रमुख उत्तम कोळंबे यांनी पुढाकार घेत फळं वाटप करण्यात आली. शिवसेनेच्या या उपक्रमामुळे रुग्णालयातील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये समाधान व्यक्त होत असून सामाजिक बांधिलकी जपत रुग्णसेवा करण्याचा हेतू या कार्यक्रमामागे असल्याचं यावेळी सांगण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, उपसभापती पंढरीनाथ राऊत, जिल्हा संघटक भिवसेन बडेकर, शहर प्रमुख निलेश घरत, उपशहर प्रमुख कृष्णा जाधव व प्रमोद आखाडे, माजी नगरसेवक मुकेश पाटील, महेंद्र कानिटकर, उमेश शेलार, कमुक शेख, अंकुश घाडगे, अरुण निगोजकर, बाबा देशमुख, विशाल दुर्गे, राम निवास, संतोष पवार, मोहन मोदळे, नितीन मोदळे आणि इतर शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस कर्जत तालुक्यात मोठ्या आनंदाने आणि जोशाने साजरा होत आहे. तसेच कर्जत शहराच्या मध्यवर्ती असलेल्या उपजिल्हा रुग्णालय येथे गोरगरीब रुग्णांना फळं वाटून आज साहेबांचा वाढदिवस साजरा होत आहे. तसेच कर्जत तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे विविध कार्यक्रम, सामाजिक उपक्रम राबवून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कर्जत पक्ष यांच्या वतीने हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे.
आज आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी साहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही कर्जत उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळं वाटपाचा जो काही कार्यक्रम आहे या ठिकाणी आम्ही आता सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी फळं वाटून उद्धव साहेबांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शिवसेनेचं बोधवाक्यच असं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि याचाच एक धागा घेऊन आम्ही या ठिकाणी आज साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून रुग्णांना फळ वाटप केलेलं आहे.